नमस्कार, Shamal's Kitchen आपलं स्वागत आहे. आता आपल्याला कडबोळीची रेसिपी मी दाखवणार आहे. तर हे 5 वाटी पीठ घेतलेलं आहे ह्या वाटीने. त्याच्यामध्ये अर्धा चमचच आपण हे मीठ घालू आणि ही 2 चमचे साखर घालू. मीठ जास्त घालायचं नाही, खारट झालं तरी रेसिपी चांगली लागणार नाही. हे बटर ह्या वाटीनेच घेतलेलं माप आहे, हे बटर 1 वाटी. तर आपल्याला हे 1 वाटी बटर घेऊन ह्या पिठाला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करायचं. हे असं चांगलं हे करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ह्या पिठाला सगळं बटर लागलं पाहिजे, सगळ्या वस्तू लागल्या पाहिजेत. आणि ह्या मेजरमेंटच्या कपमध्येच मी घेतलेलं आहे. तर ह्या कपातूनच 5 कप पीठ आणि 1 कप बटर घ्यायचं. कमी जास्ती बटर झालं तर थोडासा ही रेसिपी ठीक होत नाही, तर करेक्ट माप घ्यायचं. ही रेसिपी कोकणातली आहे. कोकणामध्ये भाताचं प्रमाण जास्त पिकण्याचं आहे. हे चांगलं सगळ्याला लावून घेतलेलं आहे आपण बॅटर. हे बघा, हे असं थोडासा गोळा झाला पाहिजे. आता याच्यात आपण थोडं थोडं करून दूध मिक्स करू. दुधामुळे हे चांगलं पौष्टिक आणि चविष्ट होतं. थोडं थोडं करून घालायचं. हे 1 कप दूध आहे ह्या मापाने. आपल्याला हे आता असं चांगलं मळून घ्यावं लागतं भाकरीच्या पिठासारखं. भाकरीच्या पिठापेक्षा थोडं कडक लागतं हे. हे 2 वाटी मी दूध घातलेलं आहे. अजून थोडंसं लागलंच तर आपल्याला पाणी पण घालू शकतो आपण. तर आपण हा असा गोळा करून घेतलेला आहे, पण ह्याला चांगलं मळावं लागतं जरा, तरच हे छान होतं. असं छोटा छोटा गोळा करून आपण थोडं थोडं मळून घेऊ. हा पिठाचा गोळा मळून तयार झालेला आहे. तर हा बघा, भाकरीपेक्षा थोडा घट्ट लागतो, कारण आपल्याला याचे रोल करायचे आहेत ना. असं छान मळून झालेला आहे. आपल्याला असं हे असं लांबट हे करून घ्यायचं आहे. आपण असं चकलीसारखं जरी केलं तरी थोडंसं चालतं, पण हा लास्टचा भाग आहे ना, हा चांगला चिकटवून घ्यायचा. असं चिकटलं. आता ह्याचा आपण असंही करू शकतो, दिव्या टाईप. हा कोकणातला पदार्थ आहे, त्यामुळे हा कोकणामध्ये भात भरपूर पिकतं. जास्तीत जास्त कोकणातला पदार्थ तांदळाचाच बनतो. असं आपण ह्याला राऊंड करून ह्याला असं चिकटवून हे ठेवू शकतो, किंवा आपण असं पण करू शकतो, छान कडं पण करू शकतो. कडबोळी म्हणतात ना याला. असं गोल कड करून घ्यायचं आणि असं चिकटवायचं. असं हे सगळं करून घेते मी. हे थोडे बनवलेले आहेत, आता अजून थोडे बनवायचे चाललेत. हे असे बनवायचे.
हे चिमटे झाले आणि हे कडं, कडबोळी म्हणजे कडं, हे कडं बनवायची अशी कढी थोडी. फार चविष्ट लागतं हे, तुम्ही जरूर करून बघा. याच्यात बटर, दूध हे असल्यामुळे फार पौष्टिक बनतं हे. आणि चहाबरोबर किंवा आपल्याला कुठे प्रवासाला जायचं असेल तरी घेऊन जाऊ शकतो. अशा प्रकारे आपली ही कडबोळी तयार झाली. हा चिमटा, हा कडबोळी आणि हे कडं, अशा डिझाईनमध्ये हे सगळं करून घ्यायचं आणि आपण आता ह्याला तळायचं. तेल गरम झालं का बघू आपण. मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे तळून असं वर आलं ना की गरम झालं, हां आलं वरती. तर आपण हे बाकीचं सगळं घालून घेऊ एक एक करून, कारण हे आत जे आपलं तांदळाचं पीठ आहे ना, तर ते आत म्हणजे असं जाडसरपणा असतो ना, हा चांगला तळून आला पाहिजे तरच ही कुटकुटीत चांगली होणार आहे कडबोळी. ही कडबोळी आता गोल्डन कलरची झालेली आहे. हे मध्यम गॅसवरच करायची याला, म्हणजे हे चांगलं भाजून येतं. ह्याला आता आपण काढून घेऊ. हे आपण बाकीचं जे दुसरं केलेलं थोडं शिल्लक होतं ते पण करून घेऊ. हे चिमट्यासारखं आहे ना, हे सुंदर दिसतं, ते खमंग होतं अगदी. कमी गॅसवर म्हणजे मध्यम गॅसवरच तळायचं याला तेलामध्ये. हे सगळं मी घालून घेते. अजूनही करायचं आहे आपल्याला, दाखवते मी तुम्हाला. त्यामुळे जास्त हलवायचं नाही, थोडंसं होऊन वरती आलं ना मगच त्याला डिस्टर्ब करायचा, नाही तर ते तुटलं जातं. हे पण आता तयार झालेलं आहे, गोल्डन कलर छान आलेला आहे. याला पण आपण आता काढून घेऊ. ही कडबोळी आता तयार झालेली आहे. छान क्रिस्पी आणि टेस्टी आणि हेल्दी आहे ते, तुम्ही जरूर करून बघा. हे बघा कसं अशी क्रिस्पी छान होतात. आणि आवडली की शेअर करा, सबस्क्राईब करा.